जालना छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा अत्यंत व्यापक आणि भारताच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा प्रसंग म्हणून गणला जातो. संपूर्ण महाराष्ट्रात हा सोहळा अत्यंत उत्साहात साजरा करण्यात येत आहे. आज दिनांक सहा शुक्रवार रोजी सकाळी नऊ वाजता चंदनझीरा येथील सिद्धिविनायक नगर स्थित नियोजित शिवस्मारक स्थळी शिवप्रेमींच्या वतीने शिवराज्याभिषेक सोहळा उत्साहात संपन्न झाला.
काय कार्यक्रमाचे आयोजन होतं?
आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अ, चो तीनशे चोपन्नवा शिवराज्याभिषेक निमित्त आज इथं आम्ही काय अ, शिवराज्याभिषेक साजरा केलेला आहे.
अ, भिडे गुरुजींनी असं म्हटलेलं आहे की सहा जून रोजी शिव अ, शिवराज्याभिषेक साजरा करू नये, तिथीनुसार करावे.
तिथीनुसार परंपरा स- महाराजांच्या काळापासून सहा सहा जूनला का कार्यक्रम घेत आहे आम्ही. आणि भिडे गुरुजी कोण आहे त्यांना दाखला द्यायची गरज नाही आम्हाला.
तुमचं काय म्हणणं?
आम्ही दाखला देणार नाही शिव भिडे गुरुजीला. आम्ही का का बरं त्यांना दाखला देऊ? आम्ही आमचा सहा जूनलाच अ, शिवराज्याभिषेक साजरा करू.
काय नाव आपलं?
अक्षय विजय मोरे.
हा ना, काय कार्यक्रमाचे आयोजन होतं?
अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीमान श्रीमंत योगी राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा तीनशे चोपन्नावा राज्याभिषेक सोहळा आज साजरा करण्यात येत आहे. या महाराष्ट्रामध्ये मोगलांची सत्ता संपल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती सात बरोबर घेऊन या राज्याची स्थापना केली आणि तो दिवस म्हणजे आजचा हा राज्याभिषेक सोहळा आहे. आज जवळजवळ तीनशे चोपन्न वर्ष झाली या गोष्टीला आणि राजांनी ज्या टायमाला साडेतीनशे वर्षापूर्वी ज्या पद्धतीने राज्यकारभार चालवला, ज्या पद्धतीने सर्व समाजाला संघ घेऊन आणि जनतेचं आणि सुखी राज्य तयार केलं, मा जिजाऊंच्या इच्छेप्रमाणे हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही स्त्रींची इच्छा, त्या कल्पनेप्रमाणे त्यांनी ते राज्य करून दाखवलं आणि तो दिवस म्हणजे आजचा हा राज्याभिषेक सोहळा होय.
या ठिकाणी शिवस्मारक अ, होणार आहे. मागील अ, काही वर्षापासून शिव शिवप्रेमी प्रयत्न करीत आहे. कशामुळे काम होणार?
काम आता काही गोष्टी अशा असतात, काही काही श्रेयवादामुळं रखडल्या जातात, काही पक्षांतर्गत काही गोष्टी असतात, काही मतभेद असतात, अशा काही गोष्टी आहेत त्या उघड बोलता येत नाही, कारण हा सार्वजनिक प्रश्न आहे, त्यामुळं होत राहील. थोडासा उशीर झाला, विलंब झाला काही कारणास्तव आणि ते होणार आहे, यात काही शंका नाही.
काय नाव आपलं?
जगन्नाथ कारभार चव्हाण, माजी नगर.